लोकसभेची यंदाची निवडणूक ही संविधान आणि सर्वसामान्यांच्या हक्काची लढाई आहे. लोकशाही आणि संविधानाच्या रक्षणासाठी शाहू छत्रपती निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्यामुळं सर्वसामान्य जनतेकडून शाहू छत्रपतींना प्रचंड मताधिक्य मिळेल असा विश्वास मधुरिमा राजे छत्रपती यांनी व्यक्त केला. शाहू छत्रपतींच्या प्रचारासाठी कोल्हापुरातील महालक्ष्मीनगर, मंगेशकर नगर, मंडलिक वसाहत इथं पदयात्रा तर मंगळवार पेठेत मिसळ पे चर्चा कार्यक्रम घेण्यात आला. त्याप्रसंगी त्या बोलत होत्या. इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार शाहू छत्रपती यांच्या प्रचारासाठी आमदार जयश्री जाधव आणि मधुरिमा राजे छत्रपती यांच्यासह काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी शहराच्या विविध वसाहतींमध्ये घरोघरी संपर्क साधला. महालक्ष्मीनगर, मंगेशकर नगर, मंडलिक वसाहतीत नागरिकांशी संवाद साधून मधुरिमा राजे यांनी शाहू छत्रपतींची भूमिका स्पष्ट केली. मंगळवार पेठ इथल्या कोराणे पॅसेजमध्ये मिसळ पे चर्चा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद मिळाला. लोकशाही आणि संविधानाच्या रक्षणासाठी शाहू छत्रपती या निवडणुकीच्या रिंगणात उभारले आहेत. त्यांना जनतेचा वाढता पाठिंबा मिळतोय. इंडिया आघाडीतील अनेक घटक पक्षाचे कार्यकर्ते एकदिलानं प्रचार करतायत. संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या या निवडणुकीत लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी शाहू छत्रपतींना विजयी करावं असं आवाहन मधुरिमा राजे छत्रपती यांनी केलं. तर शाहू छत्रपतींनी सखोल अभ्यास, कृतिशील विचार आणि दातृत्वाच्या जोरावर कोल्हापूरच्या नागरिकांशी प्रेमाचं नातं जपलंय. लोकसभेत त्यांच्या अनुभवाचा कोल्हापूरच्या विकासासाठी निश्चित उपयोग होईल असं मत आमदार जयश्री जाधव यांनी मांडलं. दरम्यान राजर्षी शाहू महाराजांनी दूरदृष्टी ठेवून राधानगरी धरण बांधल्यामुळं Kolhapur जिल्हा सुजलाम सुफलाम झालाय. राजर्षी शाहूंच्या ऋणातून उतराई होण्यासाठी शाहू छत्रपतींना विजयी करा असं आवाहन दश्मिता जाधव यांनी केलं. यावेळी स्नेहा कोराणे, आशा कोराणे, रमेश कोराणे, अक्षय टापरे, अशोक देसाई, गायत्री कोराणे, शारदा बडिगेट, निशा देसाई, तेजश्री मुधोळकर, मनीषा शेटे, श्रुती वळंजू, भूमी काळे, सुनीता टापरे, सागर मुधोळकर, संजय मटकर, धनंजय देसाई, शिवाजी मंडलिक, अक्षय देसाई, मैथिली कारेकर यांच्यासह नागरिक उपस्थित होते. मंगळवार पेठ परिसरातील मंडलिक वसाहत परिसरातील हॉलमध्ये अंबाबाई रथोत्सवानिमित्त प्रतिष्ठापना करण्यात आलेल्या अंबाबाई मूर्तीची पूजा मधुरिमा राजे छत्रपती, आमदार जाधव आणि दश्मिता जाधव यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी देवी इंदुमती देवी बोर्डिंगचे दुर्वास कदम, माजी नगरसेविका वृषाली कदम, सरस्वती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या प्रशासन अधिकारी गीता आवटे उपस्थित होत्या.